राजूंनी सांगितलं ते मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये एसईबीसी प्रमाणपत्र, मगाशी ती मुलं आली होती.
हा काय कर. ओके ओके ओके.
मी आल्या आल्या इथून थेट फोन केले सचिवांना, थेट फोन केले गृह सचिवांना, त्याची मुदत वाढवून देण्यासंदर्भात पोलीस भरतीची. आणि त्याचबरोबर ते जे एसईबीसीचे प्रमाणपत्र आहे हे तात्काळ त्यांना मिळाले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना आपण दिलेल्या आहेत.
टाळ्या.
निवडणुका असल्या तरी सुद्धा ज्यांच्या जीवाचा, ज्यांच्या खरं म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी हे सरकार उभं आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो, हा मुख्यमंत्री जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली आणि ते करून दाखवलं. दहा टक्के आरक्षण दिलं आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता.